करवीर तालुक्यातील कुरुकलीतील विद्यार्थिनी प्रज्ञा कांबळे हिच्या मृत्यूच्या प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय ते आयजी ऑफिसपर्यंत न्याय हक्क निर्धार मोर्चा काढण्यात आला. प्रज्ञाचा मृत्यू अपघात नव्हे तर घातपात असल्याचा ठाम दावा करत कुटुंबीय आणि कार्यकर्त्यांनी संशयित आरोपींवर ॲट्रॉसिटी आणि कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. 24 जुलै रोजी भोगावती महाविद्यालयातील 18 वर्षीय विद्यार्थिनी प्रज्ञा कांबळे बस थांब्यावर थांबलेली असताना एका भरधाव मोटारीनं दिलेल्या धडकेत ठार झाली होती. या घटनेचा तपास करवीर पोलिसांनी केला असला तरी कुटुंबियांनी तो अपुरा आणि पक्षपाती असल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या मते हा अपघात नसून पूर्वनियोजित घातपात आहे. त्यामुळं संबंधित आरोपींवर ॲट्रॉसिटी आणि 302 कलमांतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून निघालेला मोर्चा जोरदार घोषणाबाजी करत पुढे सरकला. मात्र पोलिसांनी हा मोर्चा मध्येच अडवला. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी रस्त्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि प्रज्ञा कांबळे यांचे नातेवाईक विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना निवेदन देण्यासाठी पोहोचले. आमच्या मुलीला न्याय मिळाला नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा प्रज्ञाचे मामा तुकाराम कांबळे यांनी दिला आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी नाथा गळवे आणि PSI Kishore Shinde यांची चौकशी करून निलंबन, CCTV आणि पंचनामा पुनर्तपास तसंच पोस्टमार्टम रिपोर्टचा स्वतंत्र वैद्यकीय समितीकडून तपास करण्याची मागणी केली आहे. तसंच पीडित कुटुंबाला धमक्या देणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. या मोर्चामध्ये संजय गुदगे, दीपक कांबळे, अमित नागटिळे, नितीन कांबळे, सचिन कांबळे, प्रवीण राशिवडेकर, शिवाजी परळीकर, निलेश बनसोडे यांच्यासह मोठ्या संख्येनं विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते.